सातारा येथील आझाद कॉलेजमध्ये ऑलिम्पियाड शोध प्रकल्प सादरीकरण. सातारा येथील कॉलेजमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर विद्या प्रबोधिनी अंतर्गत रयत ऑलिम्पियाड शोध प्रकल्प सादरीकरण शिबिर 6 व 7 ऑगस्ट रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या मध्ये विज्ञान विषय दृष्टिकोन रुजावा व त्यांना संशोधनाची दृष्टी प्राप्त व्हावी यासाठी हा प्रकल्प 2011, 2012 पासून सुरू करण्यात आला आहे. सदर प्रकल्प परीक्षा इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी आयोजित केला जातो. ही परीक्षा तीन टप्प्यात असते. या प्रकल्पासाठी परीक्षेद्वारा 100 विद्यार्थ्यांची निवड केली जाते. विद्यार्थ्यांना विविध विषयांचे वाटप करून शोध निबंधांचे सादरीकरण विद्यार्थी शिबिरातच करतात. या शिबिरात मार्गदर्शन करताना रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख साहेब म्हणाले, या प्रकल्पांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मध्ये संशोधनाची दृष्टी विकसित होण्यास मदत होईल. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उच्च विभागाचे सहसचिव प्राचार्य डॉक्टर शिवलिंगम मैकुदळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्मवीर विद्या प्रबोधिनीचे कार्यकारी संचालक प्राचार्य डॉक्टर विजयसिंह सावंत उपस्थित होते. प्रकल्प प्रमुख डॉक्टर सुधीर कुंभार, आझाद कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर वंदना नलवडे, डॉक्टर BS Nimbalkar, doctor विश्वास देशपांडे तसेच परीक्षक, विविध शाखांमधील शिक्षक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुधीर कुंभार यांनी केले, तर आभार डॉक्टर BS Nimbalkar यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरी जाधव यांनी केले. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंके, कराड.